संभाजी आरमार शाही पालखी सोहळ्याच्या प्रमुखपदी मल्लिकार्जुन परळकर यांची निवड करण्यात आली आहे.
दिनांक 19 फेब्रुवारी रोजी प्रतिवर्षी संभाजी आरमारच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शाही पालखी सोहळा आयोजित केला जातो. या पालखी सोहळ्याच्या नियोजनाची बैठक संभाजी आरमारच्या शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत डॉक्टर निर्मलकुमार फडकुले पटांगण इथं संपन्न झाली. छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीस संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून बैठकीची सुरुवात करण्यात आली. तसंच यावेळी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी सुशील बंदपट्टे आणि सचिवपदी महेश हनमे यांची निवड झाल्याबद्दल यांचा देखील सत्कार करण्यात आला. दरम्यान यंदाच्या पालखी सोहळ्याची प्रमुख पदाची जबाबदारी प्राध्यापक मल्लिकार्जुन परळकर यांच्यावर एकमतानं सोपवण्यात आली. कुटुंब सर्वार्थानं सक्षम बनवायचं असेल तर शिवविचार हाच सर्वोत्तम मार्ग असल्याचं सांगत हे संस्कार रुजवण्याकरता शिवप्रेमी जनतेनं सहकुटुंब या पालखी सोहळ्यात सहभागी होणं गरजेचं असल्याचं मत संभाजी आरमारचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत डांगे यांनी यावेळी केलं.
विषय झाला शिवजयंती साजरी करण्याचा. शिवजयंती एवढ्यासाठी साजरी करायचे, आज प्रत्येक घरामध्ये प्रॉब्लेम आहेत की यंग जनरेशन वायात चाललंय किंवा युवा पिढी योग्य मार्गावर नाही असं आपल्या सगळ्याला वाटत असते. आणि तुम्हाला जर आपलं घर चांगल्या मार्गावर आणायचं असेल, ताळ्यावर आणायचं असेल तर कुठल्याही देवाधर्मापेक्षा मी छातीठोकपणे आणि खात्रीने सांगतो, मी देखील धार्मिक माणूस आहे, पण या सगळ्या धर्माच्या पेक्षाही तुम्ही जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गाने गेला तर मी 100% सांगतो की तुमच्या घरात एक देखील घर वाया जाणार नाही. तुम्हाला तुमचं कुटुंब प्रगतीपथावर न्यायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करा.
यावेळी प्राध्यापक मल्लिकार्जुन परळकर यांनी आपले विचार मांडले. या बैठकीस कार्याध्यक्ष शिवाजी वाघमोडे, प्रदेश संघटक प्रकाश डांगे, सरचिटणीस गजानन जमदाडे, उपाध्यक्ष शशिकांत शिंदे, जिल्हा प्रमुख अनंतराव निळ, शहर प्रमुख सागर ढगे, अमित कदम, सागर संगवे, ॲडव्होकेट महेश जगताप, तुकाराम जाधव, अजिंक्य पाटील, अर्जुन शिवसिंगवाले, राजू माने, राजू आखाडे, उमा राजपूत, रेखा वनखडे आदींसह कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.